नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण झटपट बघणार आहे कोणत्याही तयारीशिवाय आपल्याला दिसला घरात पालक होता, त्या पालकेपासून मी खूप छान अशी रेसिपी केलेली आहे. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. तर ही एक जुडी पालक घेतलेला आहे मी. पालक हा फ्रेश होता एकदम असा. मी कोणत्याही प्रकारचा आता ह्या पालकला शिजवून घेणार आहे, एकदम झटपट होतात. तर साहित्य सांगते मी. इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहे आणि भरपूर लसूण घेतलेला आहे. लसूण तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घालू शकता. तर इथे मी एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे हा. आता हे मिरच्यासुद्धा आपण यामध्ये मोडून घालायच्या आहेत, मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत. एकदम पटपट आणि झटपट होतात, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आता मुलं पालकची भाजी अजिबात खात नाहीत, तर पालक मी कधी कधी असा बनवून देते मुलांना पुऱ्या वगैरे. ह्याचे धपाटेसुद्धा हे अशाच प्रकारे मळून घ्यायचं पीठ आणि धपाटेसुद्धा तुम्ही करू शकता. पण म्हणलं मुलं धपाटे आता खाऊन बोर झालेत, सारखे मेथीचे वगैरे असतातच, तर आज म्हणलं थोड्याशा आपण तळून बनवूयात. तर मी हे तळणार आहे, पूर्ण पीठ जे मिश्रण आपण घेणार आहे ते पुऱ्या बनवणार आहे मी. चांगल्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात ह्या पुऱ्या, जितक्या पातळ करशीला तुम्ही. पण आपण एक मेन म्हणजे हे लाटणार नाही आहे. तर आता तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर इथे मी सगळे मिश्रण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. यामध्येच थोडासा पळीभर मी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे 2 वाट्या मोठ्या मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. जे घरात तुमच्याकडे अवेलेबल पीठ असतील ते घेऊ शकता तुम्ही. यात बाजरीचं पीठसुद्धा घालू शकता. तर 1/4 मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1/4 मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे इथे मी हळद घालणार आहे. तर इथे मी थोडासा लिंबू घेतला आहे, तुम्ही इथे दहीसुद्धा घेऊ शकता. दह्याने आपल्या पुऱ्या छान टेस्ट येते. जर तुम्हाला दही नसेल किंवा लिंबू नसेल तुमच्याजवळ तर तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता किंवा बेसिकली आपल्या घरामध्ये चाट मसाला असतो तोसुद्धा तुम्ही वापरू शकता, त्यानेसुद्धा चव खूप छान लागते. आता इथे आपण पालक शिजवून घ्यायचा नाही, कारण की पालक जरा शिजवून घेतले की त्याची चव जरा थोडीशी कमी होते. आपल्याला पालक असा नेहमी धपाटे करताना असा चिरून घ्यायचा, शक्य ते होईल तितका तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. पण इथे मी थोडासा मोठा मोठा ठेवलेला आहे, कारण की आपण हे पीठ मळताना आपोआपच तो बारीक होतो, एक जीव होतो ह्या पिठामध्ये. तर आता आपण थोडंसं इथे मी अंदाजेच 1 चमचे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. हे कोणत्याही प्रकारचं मी गरम केलेलं नाही, असंच थोडंसं घेतलेलं आहे. तर थोडं लागेल तसं पाणी टाकून आपण हे पीठ एक जीव असं मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी क्वांटिटीमध्ये घालू नका, कारण की पीठ तुमचं पातळ होण्याची शक्यता असते. लागेल तितकंच पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. पालक आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. मुलांना भाजी म्हणली की अजिबात खात नाही, पण असं काय तर चटपटीत वगैरे केलं की थोडंसं खातात मुले. आणि शक्यतो करून आपला आईचा, प्रत्येक आईचा प्रयत्न असतो की मुलांनी आपल्या सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही करून देऊ शकता मुलांना पालक पराठे. आता या मिश्रणाचे तुम्ही पुऱ्या करू शकता किंवा धपाटे करू शकता. तर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवू शकता. पण ह्याच्या पुऱ्या खूप छान लागतात आणि आरामात 4 ते 5 दिवस आरामात राहतात. ह्या मुलांना डब्यासाठी वगैरे कधीतरी देऊ शकता हे मिश्रण. आता लास्टला मी ते थोडेसे तीळ घातलेले आहेत. आता हे पीठ आपण एक जीव होईपर्यंत छान असं मळून घेऊयात. चवीला पण खूप छान लागतात हे पराठे, कारण की यामध्ये तुमच्याकडे जर बाजरी नाचणीचं जर पीठ असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता, मुलं आवर्जून खातील. तर इथे पीठ माझं जवळजवळ मळून झालेलं आहे. तर ते 10 ते 15 मिनटं मी मुरत ठेवलं होतं. तर आता एका कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि हे आपण पालक पुऱ्या तयार करणार आहोत. तर आता आषाढ महिनासुद्धा येतो, नक्की ट्राय करून बघा आषाढ महिन्यामध्ये सुद्धा. आणि शक्यतो करून पावसाळा सुरू आहे आणि असं काय तर चटपटीत खावंसं वाटतं मुलांना. 4च्या टायमात भूक लागते, मुले शाळेतनं वगैरे आले की पटपट मागतात काहीतरी खायला दे म्हणून. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि जे आपल्या घरात अवेलेबल पिठं असतात, कोणतीही भाजणी केलेली नाही आहे आपल्या या पिठाला, आपल्या जे घरात अवेलेबल पीठ असतात त्याचेच आपण ह्या पालकपुऱ्या बनवलेल्या आहेत. फक्त पालक आपल्याला पूर्णपणे फ्रेश पाहिजे, मग पुऱ्या एकदम छान होतात. तर अशा प्रकारे आपण तळून घ्यायचे आहेत. तर मी इथं गोल फक्त डिझाईन केलेले आहे, तुम्ही अशासुद्धा पालकपुऱ्या करून तळून घेऊ शकता. तर हे मी मंद आचेवर तळून घेतलेले आहे, कारण की तेल आपलं छान असं तापलेलं होतं, त्यामुळे थोडासा गॅस बारीक करून हे मंद आचेवर तळत आहे. हे बिलकुल तेल वगैरे अजिबात पकडत नाही. इथे मी कोणताही सोडा वगैरे वापरलेला नाही आहे. तर छान होतात पालकपुऱ्या ह्या. अशा प्रकारे आता आपण सगळ्या पुऱ्या करून घेणार आहेत. तर तळताना अशा खरपूस सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तळून घ्या, बिलकुल तेल पकडत नाही. आता मस्तपैकी बाहेर पावसाळा सुरू आहे, तर नक्की ट्राय करून बघा ह्या पुऱ्या खूप छान होत्यात. तर अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या करून घेणार आहेत आणि सेम असाच कलर येईपर्यंत तळून घ्या, म्हणजे छान खुसखुशीत होतात, कोणत्याही प्रकारच्या ह्या चिवट वगैरे होत नाहीत. तर जवळजवळ मी सगळ्या अशा पुऱ्या करून घेणार आहे. एकटं असले की आपल्याला जास्त वेळ लागतो, पण दोघी असले की आपलं पटपट होऊन जातात.
तर ह्या पुऱ्या तुम्ही सॉससोबत, दह्यासोबतसुद्धा उत्तम लागतात, नाहीतर टमॅटोची चटपटीत चटणीसोबतसुद्धा अतिउत्तम लागतात. त्याचीसुद्धा रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.